नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Inspires Indiaवर. आज आपण बोलणार आहोत एक अशा शांतीच्या पुरस्काराबद्दल ज्यामुळे काही लोकांना चा मेंदू गेला आहे युद्धाच्या मोडवर. हो साहेब, नोबेल शांती पुरस्कार जाहीर झाला आणि ट्रम्प साहेबाचे स्वप्न धुळीस मिळालं. सोशल मीडियावर सध्या एकच मज्जा, I want my Nobel म्हणत ट्रम्पचा टेडी बिअर ओरडतोय. काही लोक म्हणतायत मी युद्ध थांबवलं पण मला शांती मला नाही मिळाली. ट्रम्प साहेबांना वाटलं होतं त्यांनी इतका युद्धांना टॅरिफ आणि ट्विटने थांबवले की नोबेल कमिटी तर त्यांनाच त्यांच्याच नावाचं पुतळं उभं करेल. पण नॉर्वेच्या कमिटीनं सांगितलं की फेक न्यूजवर पुरस्कार मिळत नाही. मारिया कोरिना मचाडो, व्हेनेझुएलाची विरोधी नेती, खरी शांतीची योद्धा ठरली. हो बघा मंडळी, नोबेल कमिटीने पुरस्कार दिलाय मारिया कोरिना मचाडो यांना. व्हेनेझुएलामध्ये लोकशाही परत आणण्यासाठी त्यांनी वीस वर्ष लढा दिला आणि ट्रम्प त्यांनी ट्विटरवर शांतीचा प्रचार केला. लोक म्हणतायत शांती हवी असेल तर बंदुकीच्या धाकावर ट्रम्पकडून मागा. काहींना तर ट्रम्पचा फोटो बनवला आहे ज्यात लिहिलं आहे no Nobel then no peace. पण खरं सांगायचं तर नोबेल कमिटीने यावेळी आपली विश्वासार्हता वाचवली. जगात कितीही दडपण आलं तर त्यांनी लोकशाहीसाठी लढणाऱ्यांना निवडलं. ट्रम्पचा असं म्हणणं होतं की मी पुतीनशी बोललो, शी जिनपिंगशी बोललो, मोदींनी मला धन्यवाद दिलं. पण सगळ्यांनी म्हटलं भाऊ आम्ही तर असं काही बोललोच नाही. आणि सगळ्यात भारी, ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांनी शेवटी काय म्हटलं, हा पुरस्कार मी ट्रम्पला डेडिकेट करते. हो म्हणजे आता ट्रम्प म्हणतील see I got my Nobel किंचित तरी. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, नोबेल कमिटीने बरोबर केलं की ट्रम्प साहेबांना खरंच मिळायला हवं होतं? तुमचं क मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि Marathi Inspires Indiaला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.